नमस्कार मित्रांनो, Branded kokani या चॅनलवर तुमचा स्वागत आहे. तर हे पाहुणे रोज सकाळी येतात, हे कोणकोणते आहेत ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. नंतर मी सरळ गेले आपल्या चाळीकडे, ते आपलं काम चालू होतं. बघा आपलं एवढं काम झालेला. नंतर आपल्याकडे गेलो होतो फळावालो, मग फळा वगैरे घेतलंय आणि निघाले मी सरळ जाऊ कणकवली, कारण आपले मुंबईला काकाने काकीले होते, त्यांका बाय वगैरे केले आणि बोलले गणपतीक लवकर यावा. नंतर मग मी थंय गेले निसर्ग दत्त ऑप्टिशियनला, कारण आपल्या आईसाठी घेऊचो होतो चष्मो. मग चष्मो घेता घेता लागली भूक, मग समोरच होता मंजुनाथ हॉटेल. मग मंजुनाथ हॉटेलमध्ये गेले, पार्सल वगैरे घेतले. नंतर गाडीतच बसून आम्ही त्या खालो. नंतर गेले तऱ्या, कारण आपलो मित्र जात होतो गोव्याक, त्याका इनोवा दिली आणि स्विफ्ट घेऊन मी गेले आमच्या सरळ कॉन्ट्रॅक्टच्या कामावर. त्या काम वगैरे बघितलं आणि मग संध्याकाळी गेले गणपतीचो पाट घेऊन, पाट देव. हे बघा बिट्टू कसं बसलो मागे. त्याच्यानंतर आम्ही पाट वगैरे दिलो. नंतर संध्याकाळी गेले मी जिमला. मी वर्कआउट करते तोपर्यंत माझो व्लॉग लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करूक विसरू नको.